मॉलमध्ये खरेदी करण्यासाठी गेलेल्या सर्जिकल व्यावसायिकाचे घर फोडून सुमारे एकशे पाच तोळ्यांच्या सोन्या चांदीचे दागिने, हिऱ्याच्या अंगठ्या, मोबाईल आणि चोवीस हजार रुपये रोख ऐवज घेऊन चोरटे पसार झाले आहे. यामुळे शहरात पुन्हा एकदा चोरट्यांची दहशत पाहायला मिळत आहे.
गेल्या वीस दिवसात घरफोड्यांनी शहरवासियांत भीतीचे वातावरण पसरले आहे. एन वन सारख्या उच्चभ्रू वसाहतीमध्ये अलिशान कारमधून आलेल्या चोरट्यांनी बंगल्याच्या खिडकीचे गज कापून व्यावसायिकाचे तब्बल एकशे पाच तोळे सोने, हिरेजडीत दागिने लंपास केल्याची घटना काल रात्री आठ वाजता उघडकीस आली आहे. सर्जिकल साहित्याचा व्यवसाय करणारे निखिल सुशील मुथा हे कुटुंबासह एन वन मधील गरवारे स्टेडियमच्या मागील परिसरात राहतात. घराला कुलूप लावून ते कुटुंबासह मॉलमध्ये खरेदीसाठी गेले होते. रात्री दहा वाजेच्या सुमारास ते घरी परतले असता घरातील सर्व लाईट सुरू होते आणि घराचा मुख्य दरवाजा देखील उघडा होता. त्यांनी आत जाऊन पाहिले असता दागिन्यांची तिजोरीच आढळून आली नाही. शिवाय एका खोलीत असलेले लोखंडी कपाट कापलेले आढळले. त्यांनी अन्य खोलीमध्ये पाहिल्यानंतर एका खिडकीचे गज देखील कापलेले दिसून आले. या प्रकरणी M I D C CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.